हॅलो गाईज, कशा आहात? खूप मजेत असाल. तर आजचा व्हिडिओ जो काढला, आजचा ब्लॉग जो काढलाय, अवनीची आणि तिच्या मम्मीची जरा किरकिरी चालू होती. उचका उचकीमध्ये म्हणजे भांडणं झाली होती त्यांची. मग त्याच्यावरूनच असंच भांडण चालू राहिलं. जास्त मोठा व्हिडिओ नाही. आणि काल माझी बहीण वगैरे सगळे गावाला गेले आणि माझ्या बहिणींच्या मुलींसोबत खेळते अवनी जास्त, तर ते तिला सोडून गेले. काल ती भरपूर रडली, तिला सोडून गेले म्हणून. त्याच्यावरती पण आहे, तर त्याच्यावर ती रुसून बसली होती की मला त्यांनी नेलं नाही, हे नाही ते नाही. तर बिचारीला नेलंच नाही रे गावाला आकांक्षा दिदी यांनी. आता ग तर आकांक्षा आणि पाय काय झालंय त्या लागलंय तिला. ती पडली होती रिक्षामध्ये म्हणते, पण ती झोक्यात पडते, गुब्बारा आला होता मिकी माऊस, त्याच्यात लागलं होतं तिला. तर गाईज नक्कीच कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ. आ नाही घेतलं तुला, आम्ही आमचं काढतोय. यायचंय का तुला व्हिडिओ मध्ये? यायचंय का तुला व्हिडिओ मध्ये? हा मग तू नाचणार का? गाणं म्हणणार का? होय ग अवनी, हे काढ का आपलं, जाऊ दे. यायचंय का तुला? हा हा मग गाणं म्हण. नाहीत गाणं तुला? मग नको येऊ, नाही घ्याय, नको घ्यायला, नको घ्यायला का आपण?
नको.
घ्यायचं का? नको म्हणते मम्मी. यायचं ना तुला व्हिडिओ मध्ये यायचं ना? चल ये इथं उभा राहा, उभा राहा इथं, इथून उभा राहा, गाणं बोल. आभाळातून पडले कमळाचे फूल, ते सापडले मम्मीला. आमची मम्मी सुखाची, घागर भरली तुपाची. का ग नको म्हणली तू तिला बिचारीला?
मी नाही म्हणले, तुम्हीच बोलले.
तूच बोलली नको, हीच नको म्हणली, ही नको म्हणते तुला. घेऊ ना तुला व्हिडिओ मध्ये? ही नको म्हणते पण तुझी मम्मी. हा
नको घ्यायला ना तुला? तू कुठे ऍक्टिंग करते तेव्हा?
जा बाहेर जा मग, जा, जा तू बाहेर
तू हसत पण नाही व्हिडिओ काढताना.
जा मग बाहेर.
काढायचं का तुला व्हिडिओ?
बोल गाणं, कोणतं गाणं आहे तुला? ते कुठलं येत होतं गाईला गाणं?
बादल बरस.
हा बादल बरस करून दाखव, चल निघ मग, चल. नाहीतर
पडले.
कशाला मारलं रे?
हा त्रास किती देतीस? गरम आहे इथे जेवण, सांगितलेलं कळतं ना तुला? आलीस.
कोणी मारलं अवनी?
पाय नाही द्यायचं.
कोणी मारलं?
ऐकते ऐकते तू, म्हणून तू मार खातीस.
हान परत.
देऊ का? आ बांगडी फुटली ना माझी.
अवनी, त्याला लात नसतं मारायचा.
तिचे हातपाय बांधून ठेवायला पाहिजे.
बिचारीला रे सगळे मारतात रे बिचारीला. सॉरी हा, मी नाही ना मारत, पप्पा नाही ना मारत, पप्पा लाड करतात ना तुझ्या.
मग कोण मारत? आ आकांक्षा मारते. तू तर गावाला गेली. तुला नाही नेणार ते गावाला. ए देते चटका, थांब तुला चटका देते. मग पाय देते जेवणाला.
कोणी मारलं? कोणी मारलं? हा, आकांक्षा गेली गावाला त्यांच्या रिक्षात बसून. तुला नाही नेलं ना? आ नाही आले ते, आता येणार नाही इकडं, ते तिकडच गेले गावाला राहायला. त्यांच्या सोबत जायचं होतं का तुला?
त्यांच्यासोबत जायचंय.
गेली सोडून आता तुला. आता ते 2 महिने येत नाही, शाळेला सुट्ट्या पडल्यात. तू एकटीच बसणार बिचारी घरात, कोणच नाही खेळायला अवनी सोबत. कोण आहे का खेळायला अवनी सोबत? या रे आमच्या घरी खेळायला. अवनीच्या सगळ्या मैत्रिणी गावाला गेल्यात, तिला एकटीला सोडले.
जाते की तरी पण इथं तिथं.
ती ओवीला किती लांब राहते, ओवीकडे गेली होती. हा
काय तू ये इथं जेवायला.
बिचारीची अवनीची मैत्रीण गेली गावाला, पायल सोडून गेले का तुला? येऊ दे त्यांना, दाखवतो थांब मी. मारायचं का त्यांना? सोडून गेले ना तुला? बोल इथं बघल ती, मला का सोडून गेले बोल तिला, इथं बोल, बोल तिला, व्हिडिओ पाठवतो मी. बोल मला का सोडून गेले, बोल हिला, बोल ह्याच्यात बोल, बोल आकांक्षा मला का सोडून गेली,
ती आहे इथं व्हिडिओ कॉलवर. अवनी,
बोल ह्याच्यात. या जेवायला गाईस.
अवनी
तिला जाऊन द्यायला पाहिजे होतं आपण गावाला, राहिली असती कधी.
नसती राहिली.
आम्हाला म्हणत होती त्या दिवशी आम्हाला जायचंय माझ्या बहिणीसोबत उस्मानाबाद, धाराशिव, उस्मानाबाद धाराशिवला. तर ती रेडी झाली होती जायला, रिक्षामध्ये बसली सुद्धा होती. त्या दिवशी ती इतकी रडली तिला नाही नेलं म्हणून. हिच्यासोबत भांडणं केली बिचारी, नाही नेलं ना. आपण जाऊ ना बाळा मग आपल्या गावाला. हा हा, कुठं आपण जाऊ ना आपल्या गावाला आंबे खायला. आंबे
तुला दुसरं देते ताट ते दादाला.
आंबे खायला जाऊ ना आपण. यायचं का तुला? आणले आंबे? हे बाबांनी आंबे आणले? आणले?
अवनीला नाही आणणार?
हा,
अवनीला नाही आणणार?
काय नाही आणणार अवनीला? आवाज जरा कमी कर तू फोनचा. आरुष, तुला लय रडायला येते का? सकाळ धर फोन घेऊन बसला, ठेवतो का? आंबे आणले बाबांनी? किती आणले? 3. खायचे? द्यायचे? खायला जायचे?
नाही, कपडे
हा, गपचूप खायचे. बर चलो आई, या जेवायला.
या जेवायला.
काय म्हणली आता ही अवनी?
काय बोलली तू? हा? काय
<laughs> काय बोलते? हा, कुणाला बोलते? हा, मम्मीला का?
मांडी घाल.
बघायच्या मम्मीला काय म्हणली.
अवनी, आरुषी ये.
तुम्हाला सांगितलं तुम्ही लय हसाल, पण जाऊ द्या, नाही सांगत नाही.
आरुषी ये.
चलो गाईस, बाय बाय. हे अशी अवनी रोजचं आहे तिचं, अवनीचं आरुषचं
पूर्ण भात खायचं.
सारखे भांडत असतात, आम्हाला भरपूर त्रास देत राहतात घरात ते. तर आजचा ब्लॉग आपण हा टाकूया, अवनीची करामत. बिचारीला सोडून गेले सगळे गावाला, बिचारी एकटीच बसली, एकटीच आहे घरी, गेलंच नाही कोण तिच्यासोबत.
एक हाताने खायचा, हा, दोन दोन हाताने नाही.
एकटी. अय अय, बाय कर, चल बाय कर इकडं. व्हिडिओ काढायला लागलं ना की हिला लय मस्का येतो, भाव येतो हिला, मग बोलणार नाही, मग ॲटिट्यूड दाखवणार, असं करते. आरू सारखी नाही ती. तर जाऊ द्या, जेवढं कॅप्चर झालं तेवढं कमेंटमध्ये सांगा कसं वाटतंय. चलो गाईज, बाय बाय.